हं?
तुम्ही बसा बसा. तुमचं मन गंगेवाणी निर्मळ आहे, पर आमच्याकडून भल्याबरोबर बुऱ्या गोष्टी बी घडल्या.
हे बघा, आमासनी कळल असं सांगा. तुम्ही काय बोलताय ते काय बी कळत नाही बघा आमासनी.
आज आम्ही आमच्या मनातलं समद तुम्हासनी सांगणार आहे. तुम्हासनी आठवत धनाजी देशमुख,
वय आठवतंय.
अंबिका देवीच्या फडावर त्यांनी आमचा घोर अपमान केला. तो अपमान आमच्या जिव्हारी लागला. लई वाईट वाटलं आमासनी, झोप उडाली आमची. आणि त्याचा बदला म्हणून आम्ही विष्णुबाळाला त्याचा गोठा जाळायची सुपारी दिली. होय, पर दुर्दैवानं बिचारा धनाजी देशमुख आपली बैल वाचवताना गेला. आमच्या हातून मोठी चूक घडली. त्याची बायको एकटी राहिली. ती एकटी राहिली म्हणून आपण तिला घरी घेऊन आलो. आणि एकदा तुम्ही माहेरी गेलेले असताना आमच्या मनात पाप आलं आणि आम्ही तिच्या आबरूवर हात घातला.
अव, बकुळेला आपण आपली पोरगी म्हणून या घरात आणली होती. तिच्या संग असं वागताना तुम्हासनी लाज नाही वाटली? शी!
नंदिनी, आमचं ऐका. हे बघा, अहो असं बोलू नका. आमच्या हातून मोठं पाप घडलंय, मान्य आहे ते आम्हाला. अहो पण त्याच्यापेक्षा मोठं पाप घडू पाहतंय. होय, ते पाप घडायचं थांबवलं पाहिजे आपण.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हासनी?
तुम्हासनी आठवतंय, बकुळा वाडा सोडून गेली आणि त्याच्यानंतर तिचं काय झालं आम्हासनी माहिती नाही, कुणालाच काय माहिती नाही. नंतर आम्हासनी असं कळलं की तिला एक मुलगी झाली
मुलगी?
आणि ती मुलगी मोठी होऊन अंबिका देवीच्या फडावर नाचायला लागली. इतकी वर्ष झाली आणि आज आपला काशीनाथ अंबिका देवीच्या फडावर जातो आणि तिचा नाच बघतो.
होय, तो तिच्या नादाला लागलेला आहे. बकुळेपासून आम्हाला झालेली ती पोरगी आणि काशीनाथ दोघं बहीण भाऊ आहेत. नंतरी दोघंही बहीण भाऊ आहेत. वय
अव काय बोलताय काय तुम्ही? हे असं कसं घडू दिलं तुम्ही? हे समजा घडेपर्यंत तुम्ही काय करत होता? नाही नाही, हे समजा लई वांगाळ आहे, हे लई वांगाळ आहे.
अहो वय, आम्हासनी कळतंय ते वांगाळ आहे. ते थांबवण्याचा आम्ही कसा प्रयत्न करू त्याच विचारात आमचं टोचका बधीर झालं. काय करावं काही सुचत नाही.
अरे देवा पांडुरंगा,
तुम्ही आम्हासनी माफी करा. हे आमच्यामुळे घडलं आम्हाला माहित आहे. तुम्ही जर एकदा आम्हाला माफी केली ना तर देव बी आम्हाला माफी कर.
म्या तुम्हासनी माफ करन हो, पण हे समजा जे पाप घडतंय ते कसं थांबवणार? त्याचं काय करणार तुम्ही? बोला.
माहित नाही, पण काहीतरी करायला लागेल, काहीतरी करायलाच लागेल.